नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ, योजनांचे व्हिडिओ या चॅनलवर आपण आणत असतो. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबून ठेवा, कारण की गव्हर्नमेंटच्या ज्या नवीन योजना असतात त्या आपल्याला माहीत पडत नसतात. काही योजना ज्या असतात, ज्या जो प्रथम फॉर्म भरतो त्यांना त्या योजनेचा लाभ भेटतो, तर आपल्याला पण लाभ भेटू शकतो. तर बेल आयकॉन जरूर दाबा. तर आपण नवीन योजना घेऊन आलेलो ते डेअरी फार्म दूध व्यवसाय हा कर्ज 2025. तर दुग्ध व्यवसाय योजनेसाठी आपण अर्ज कोणत्या पद्धतीने करू शकता आणि आपल्याला किती पर्सेंट अनुदान हे भेटू शकतं आणि गव्हर्नमेंट कशा प्रकारे आपल्याला डेअरी फार्म उभारण्यासाठी मदत हे करत असतं आणि यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत आणि फॉर्म कशा प्रकारे भरायचा, सर्व प्रकारची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. म्हणून जर तुम्ही गावात राहत असाल तर कमी किंवा कमी गुंतवणूक व्यवसाय सुरू करण्याचा तुमचा विचार असेल तर तुम्ही तुमच्या गावात दुग्ध व्यवसाय कशा प्रकारे वाढून दर महिना भरपूर कमाई करू शकता. आजच्या लेखात तुम्ही दुधाशी संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर तुम्हाला कोणकोणत्या प्रकारच्या अडचणी येतील, तर या ठिकाणी तुम्ही बघा दुग्ध व्यवसाय कर्ज 2025 आणि गावात दुग्ध व्यवसाय कसा सुरू करायचा आणि दुग्ध व्यवसायासाठी गाय किंवा म्हैस कोणते चांगले असेल आणि दुग्ध व्यवसायासाठी योग्य जातीची निवड कशी करायची आणि दुग्ध व्यवसायासाठी काही आवश्यक संसाधने, उपकरणे आणि दुग्ध व्यवसायातील खर्च आणि नफा. तर दुग्ध व्यवसाय कर्ज 2025. तर दुग्ध व्यवसाय हा व्यवसाय आहे जो गावातील लोक सहजपणे करू शकतात. अशा प्रकारे हा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला पशुपालन केले जाते हे माहिती असेलच. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला 1 ते 1.5 लाखपर्यंतची गुंतवणूक करावी लागते. ही रक्कम जनावरांच्या संख्येवर अवलंबून असेल. तुमच्याकडे जर गाई म्हशी जास्त असेल तर तुम्हाला ही गुंतवणूक 10 लाखा 15 लाखापर्यंत सुद्धा जाऊ शकते. दुग्ध व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नाचा स्रोत बोलायचे ठरले तर तुम्हाला दूध हे मिळतेच, त्यानंतर शेणखत देखील मिळते, त्यामुळे तुमची जमीन सुद्धा सुधारते. गावात दुग्ध व्यवसाय कसा सुरू करायचा? जर तुम्ही गावातील रहिवासी असाल तर जर स्वतःचा दुग्धशाळा सुरू करू इच्छित असाल तर सर्वप्रथम तुम्हाला चांगली जागा हवी असेल तर तुम्ही दुग्ध व्यवसाय सुरू करू शकता. तुम्हाला एक चांगली जागेची गरज पडेल दुग्ध व्यवसाय सुरू करण्यासाठी, कारण की दुग्ध व्यवसाय जो आहे तो एक नीड बेस्ड बिझनेस आहे. म्हणजे तुम्हाला गावात लोकांना दुधाची गरज पडते तर तुम्हाला गावात एक चांगल्या ठिकाणची गरज पडणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही दुग्ध व्यवसाय जो आहे हा चालू करू शकता. तर पुढे आपण बघूया की दुग्धपालनासाठी म्हणजे दुग्ध व्यवसायासाठी कोणते प्राणी चांगले आहेत, गाय किंवा म्हैस. जर तुम्हाला दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला सांगतो की म्हशी आणि गाई या दोघी दुधांची मागणी जास्त आहे. तर अशा परिस्थितीत जर तुम्हाला दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला सांगतो की गाई आणि म्हशी दोघांची मागणीही जास्त आहे. अशा परिस्थितीत संगोपन करण्याचे फायदे आणि तोटे यासाठी दोघांपैकी कोणते दूध आणि कोणते वेळी चांगले असेल हे समजून घेणे आवश्यक आहे. म्हणून जर आपण दूध उत्पादनाकडे पाहिले तर गाई म्हशीपेक्षा चांगले म्हणाल, कारण गाय दररोज म्हशीपेक्षा जास्त दूध देते. यासोबत गाईचे दूध खूप काळ चांगले राहते आणि खराबही होत नाही.
तर या ठिकाणी आपण डिफरन्स पाहिला की गाई आणि म्हशींचे दूध कोणते चांगले आहेत. तर काही शेतकऱ्यांचा असा गैरसमज आहे की म्हशीच्या दुधामध्ये फॅट हा जास्त असतो आणि गाईचे दूध हे कमी फॅटचे असतं, त्यामुळे म्हशीच्या दुधाला जास्त मागणी असते मार्केटमध्ये. आणि दुग्ध व्यवसायासाठी योग्य जातीची निवड कशी करायची? तर साहिवाल जातीची गाय जास्त दूध देते. या ठिकाणी आपण आपले गाई किंवा म्हशी त्यांचे प्रकार आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर साहिवाल जातीची गाय जास्त दूध देते. त्यानंतर गीर जातीची गाय स्वभावाने खूप शांत असते. ही गाय तुम्हाला एक दिवसात 15 लिटर दूध देते. त्यानंतर राठी जातीच्या गाई सोप्या आहेत आणि त्या देखील संगोपनासाठी सुद्धा चांगल्या असतात आणि स्वस्त आणि सोपे राहते. त्यानंतर लाल सिंधी जातीच्या गाई तुम्हाला दूध उत्पादन बाबतीत खूप चांगली आहे आणि सहसा ती उष्ण भागात पाळली जातात. तर या ठिकाणी आपण जाती पाहिली आहे. त्यानंतर म्हशी बघूया. मुर्रा जातीच्या म्हशी ज्या आहेत त्या दुधाची राणी म्हणून ओळखली जाते, ते आपल्याला भारतात खूप लोकप्रिय आहे. त्यानंतर सुरती जातीच्या म्हशी ज्या आहेत त्या जास्त दूध देतात, त्याची देखभाल देखील खूप स्वस्त आणि सोपी आहे. तर या ठिकाणी बघा आपण गाई आणि म्हशींचे जे तर आपण या ठिकाणी गाई आणि म्हशींचे प्रकार पाहिले आहेत. त्यानंतर दुग्ध व्यवसाय सुरू उभारण्यासाठी आपल्याला काही आवश्यक संसाधने आणि उपकरणे यांची गरजही भासणार आहे. तर जनावरे पाळण्यासाठी जनावरे राहतील तिथे शेड असावी आणि असंख्य असा जेणेकरून जनावरांना जास्त उष्णता सहन करावी लागणार नाही. त्यानंतर तुमच्या जनावरांसाठी पुरेसे पाणी, चारा, औषधी व्यवस्था तुम्हाला करावी लागेल. त्यानंतर तुमची इच्छा असल्यास तुम्ही तुमच्या प्राण्यांचे दूध स्वतः काढून किंवा दूध काढण्याचे यंत्र देखील वापरू शकता. तर या ठिकाणी या यंत्राची आपल्याला गरज पडणार आहे. त्यानंतर दुग्ध व्यवसायातील खर्च आणि नफा या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर जर तुम्ही पाहिले तर दुग्ध व्यवसायात हा कमी खर्चाचा व्यवसाय आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचे पुरेसे पैसे असले पाहिजे जेणेकरून तुम्ही जनावरांची खरेदी करू शकाल. तुमच्या जनावरांसाठी राहण्याची शेडची व्यवस्था करून तुम्ही शकाल आणि अन्नाची योग्य व्यवस्था करू शकाल. याशिवाय तुम्हाला इतर काही उपकरणांची देखील आवश्यकता असू शकते. ते तुमच्या शेडवर डिपेंड असते. जर तुम्ही जास्ती फॅसिलिटी द्यायचा प्रयत्न केला तर दूध काढण्याचे यंत्र झालं किंवा काही गोठ्यांमध्ये पंखे देखील लावलेले असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि बेल आयकॉन जरूर दाबून ठेवा.